ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांना गेल्या अनेक आठवड्यांपासून सुरुवात झाली आहे. दोन्ही भावांनी एकत्र यावं असं कार्यकर्त्यांच्या मनात आहे, पण ठाकरे बंधूंची युती प्रत्यक्षात होणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण दोन्ही ठाकरेंनी एकमेकांना साथ घातली खरी, पण चर्चेचा प्रस्ताव कोण पाठवणार यावर नेमकं घोडा अडलेला आहे, याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे.
दोन भाऊ एकत्र दोन भाऊ बोलतील ना, आपण खाली कशाला बोलतोय?
एखादा मुलगा आवडतो की एखादी मुलगी आवडते, तिला प्रपोज केल्याशिवाय पुढे काय होणार नाही ना.
तुम्हाला भविष्यात जे काय समजून घ्यायचं आहे ते या दोन नेत्यांकडूनच रितसर कळवण्यात येते की, असा निरोप येईल.
1.5 महिन्यापूर्वी राज आणि उद्धव ठाकरेंनी युतीसाठी हात पुढे केले, पण ठाकरे बंधूंची टाळी काही केल्या वाजत नाहीये, कारण टाळी द्यायची कुणी हाच कळीचा मुद्दा बनलाय. त्यामुळं आता यासाठी ज्युनियर ठाकरे म्हणजेच आदित्य आणि अमित हे दोघं बंधू पुढे सरसावलेत. महाराष्ट्र हितासाठी आम्ही कुणाशीही युती करायला तयार आहोत असं Aditya Thackeray म्हटलंय. तर दोन्ही भावांकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात अशी स्पष्ट भूमिका अमित ठाकरेंनी मांडली आहे.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
तुमच्या समोर जे येऊन बोलतात ते लोकांना मूर्ख बनवतात, कारण दोघांकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते एकमेकांशी बोलू शकतात. मी खूप लहान आहे याच्याबद्दल बोलायला. मला वाटतं की दोन भाऊ एकत्र दोन भाऊ बोलतील ना, आपण खाली कशाला बोलतोय? आता त्यांची इच्छा असेल तर मला वाटतं त्यांनी समोर नाही यावं. हा सकारात्मक दृष्टिकोन हा पत्रकारांमार्फत येऊ शकत नाही किंवा वर्तमानपत्रांमधून येऊ शकत नाही. काका आहेत ना तुमचे, जा बोला.
19 एप्रिलला अचानक राज ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत सूचक वक्तव्य केलं. यात Uddhav Thackeray देखील मागे हटले नाहीत, त्यांनी सुद्धा लगेच युतीच्या चर्चेला प्रतिसाद दिला. मात्र युतीबाबतचं गुऱ्हाळ फक्त माध्यमांमध्येच सुरू असून प्रत्यक्षात काहीच घडत नसल्याचं चित्र होतं. 2019चा अनुभव लक्षात घेता मनसे सावधतेनं पाऊल टाकण्याच्या भूमिकेत असल्याची माहिती आहे. 2014 साली मनसेनं पुढाकार घेतला होता. 2017 साली युतीचा प्रस्ताव घेऊन बाळा नांदगावकर मातोश्रीवर गेले होते. 2025 साली युतीबाबत राज ठाकरेंचं विधान आणि त्यानंतर प्रस्तावावरून अडलेलं हे घोडं.
नजर बाज ने नजर को देखकर नजर से क्या इशारा, नजर नजर का खेल है यारो, नजर नजर ही ने समझे.
सगळं नजरेत असं नाही होत ना. तुम्हाला जर एखादा मुलगा आवडतो की एखादी मुलगी आवडते, तर तिला प्रपोज केल्याशिवाय पुढे काही होणार नाही ना. नुसतं डोळ्यात डोळे घालून बघून काही होत नाही. मला असं वाटतं त्यांना जर युतीचा कुठला द्यायचा तर त्यांनी एक ठोस प्रस्ताव द्यावा, त्याच्यावर निश्चितपणे राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील.
बघा, ते लग्न होणं, साखरपुडा होणं, मधुचंद्र होणं या फार जुन्या संज्ञा झालेल्या. आमचे नेते काय बोलतायत, त्यांचे नेते, आमचे नेते एका सुरात बोलतायत. त्यांचे नेते कोण मला माहित नाही. भूमिका माननीय Raj Thackeray यांनी मांडलेली आणि प्रतिसाद माननीय Uddhav Thackeray साहेबांनी दिला, एवढंच मला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला भविष्यात जे काय समजून घ्यायचं आहे ते या दोन नेत्यांकडूनच रितसर कळवण्यात येते की असा निरोप येईल.
विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची मोठी पिछेहाट झाली तर मनसेला देखील यश आलं नाही आणि त्यामुळं दोन्ही पक्षांच्या दृष्टीनं मुंबई महापालिका निवडणूक ही अस्तित्वाचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीमध्ये जर ही युती झाली तर मराठी मतदारांची एकजूट दिसून येईल. परिणामी ठाकरेंची शिवसेना आणि मनसे युती झाल्यास महायुतीला आव्हान निर्माण होऊ शकतं.
हे सगळे जे काही अपमान तेव्हा करायचा आणि आता रोजीरोटीचा प्रश्न आला असल्यामुळे, पोटापाण्याचा प्रश्न आल्यामुळे आता राजसाहेबांना गोंजारत बसायचं, हाच कार्यक्रम सुरू आहे. म्हणून राजसाहेब सुज्ञ आहेत, भांडणं मिटत असतील तर आम्ही सगळे आनंदी आहोत. ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण शेवटी राजसाहेबांना केलेला अपमान, त्यांचा केलेला अपमान ते मला वाटतं की राजसाहेब आतापर्यंत विसरले नसतील.
ते दोघं बंधू एकत्र येणार नाही. जे मांडणी त्यांना करायची ना, तर हिंदुत्ववाले जे काही पक्के विचार घेऊन चाललेत ना, त्यांना ही वेगळ्या पद्धतीची मांडणी करायची आणि त्याचे सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. आणि आज जर पाहिलं तर त्यांच्याच पेपरमध्ये हेही आलेलं आहे की सपा त्यांच्याबरोबर, सपा पण आणि काय MIM त्यांच्याबरोबर बोलणे करायला तयार आहेत.
महापालिका निवडणुकीपूर्वी जर ठाकरे बंधूंची युती झाली तर ती मराठी मतदारांमध्ये नवचैतन्य निर्माण करू शकते. मनसेच्या व्यासपीठावरून उठवला जाणारा प्रखर मराठी मुद्द्यांवरील आवाज आणि Uddhav Thackeray गटाची भावनिक भूमिका या दोहोंचा संगम विरोधकांसाठी अडचणीचा ठरू शकतो. मात्र उद्धव आणि Raj Thackeray काय निर्णय घेणार यावर बरंच काही अवलंबून असणार आहे. Shreyas Sawant, Pudhari News, Mumbai.